नमस्कार दोस्तांनो, चाललोय बघा आटपाडीच्या बाजारला. आणि बघा ही पिशवी घेतली आहे बघा, तुम्हाला सांगतो ठिकं घेतलंय, दावा घेतलंय बांधाय नायला. म्हणलं पॅकिंग करून आणायला लागतंय ना सगळं, नाहीतर तुम्हाला दाखवतो. अं, ऊन भयानक पडलंय राव. आणि मला एवढी गाडी काय परफेक्ट जमत नाही, म्हणून मी दावा आपलं संकट घेतलंय, म्हणजे मागं ठिकं जाम बांधून आणा येतंय. पण अजून काय झालं माझी तरी आपलं असं बघा निम्या रस्त्यात आलोय बघा. तुम्हाला सांगतो हो, इकडं डांबरी आहे बघा, हे डांबरी पैसे आलोय बघा. ही तुम्हाला सांगतो सांगोला दिघंची रोड आहे बघा, ह्या रोड पैसे आलोय बघा. तर चाललोय बाजारला. मग म्हणलं आता आपण एखादा व्हिडिओ तर करावा म्हणलं इथं, म्हणून थांबलोय बघा. काय करायचं, ऊन इतकं भयानक पडलंय राव की बोलायचं कामच नाही. भयानक म्हणजे भयानक ऊन पडलंय. असू द्या, काय करायचं, बाजार आणला पाहिजे ना. ऑर्डर तुम्हाला सांगतो इतकी आली द्या की बोलायचं कोण लय ऑर्डर म्हणजे तुफान ऑर्डर राहिली द्या. आता प सकाळपर्यंतच बारा आली त्या, आता तुम्हाला सांगतो अजून दोन तीन वाढले त्या, म्हणजे सोळा सतरा झाले त्या. आणि आता मसाला पूर्ण संपला आहे, म्हणून म्हणलं जावा बाजारला. चला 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 म्हणलं. तर आता बाजारला जायचं बघा. तुम्हाला सांगतो आ, इथनं बाजार पण लांब आहे हो. आता जवळजवळ मी अ, घरापासून एक पाच सहा किलोमीटर बाहेर आलो आहे. आता इथनं जवळजवळ अजून एक सात आठ किलोमीटर आहे, लय लांब नाही. आठ किलोमीटर गेलं की आपला बाजारात येतोय. आणि तुम्हाला सांगतो दोन दिवस झालं इतका पाऊस पडतोय, म्हणजे रात्री थोडा झालता, परवा दिवशी लय पाऊस आलता आणि पाणी भरपूर झालं. कारण का आमची पिकं जळायला गेली होती, त्याला बरं झालं ना. पाऊस नसल्यावर काहीच खरं नाही हो. म्हणून सांगतो तुम्हाला महत्त्वाचा पाऊस पाहिजे. पाऊस असला तर सगळं आहे हो, नाही तर काय सांगायचं तुम्हाला. रस्त्याने वाहन तुम्हाला सांगतो भराभर भराभर जाते ती. कसं आहे माहिती आहे का, आज आहे शनिवार. मग शनिवार आपल्या तुम्हाला सांगतो आटपाडीतला बाजार भरतो. मग आटपाडीचा बाजार शनिवारचा असतो, रविवारचा असतो दिघंचीचा बाजार. मग आजच जावं म्हणलं, म्हणजे उद्या मस्तपैकी चटणी होती आणि सोमवारी पुन्हा कुरिअर चालू होते ना, उद्या रविवार सुट्टी. मग सोमवारचं तुम्हाला सांगतो कुरिअरला लगेच पाठवायचं की लगेच जायचं, असं आहे ना. हो तुम्हाला दाखवतो हे आमचा भागातला असा पैसा. इकडं दगड जायचं सगळं, दुसरं काय सुद्धा नाही बघा. जकडं बघल तकडं दगड तुम्हाला दिसणार, दुसरं पिकत नाही काय. कारण का हा दुष्काळी भाग, इकडला भाग सगळा दुष्काळी.
आता ही डांबरी म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो वाहनं भरपूर जातील, भरपूर म्हणजे भरपूर. वाहनांचं काय ढिल्लंच काम नाही. तुम्हाला सांगतो बायकोनं म्हणलं पिशवी पण दिली आहे, एक ठिकं बी दिलं आहे. आता पोरासनी काय तर खायला आणलं पाहिजे, नाहीतर काय. तर दोस्तांनो, तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर आपला नंबर तुम्हाला सांगतो माहीत असा असेल, पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा, व्हॉट्सअप करायचं. नाही समजा फोन लागेना तर तुम्ही व्हॉट्सअपला करायचं किंवा हाय म्हणून पाठवायचं. आणि तुम्हाला आपल्या चटणीचा रेट तर माहीतच आहे. आणि व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा आणि हाच number PhonePe Google Pay number आहे तुम्हाला सांगतो. पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट टाकायचा. तुमचा मसाला चार ते पाच दिवसात घरपोच होईल. एखाद्या वेळेला जर सुट्टी असली ना तर तुम्हाला सांगतो एक दोन दिवस उशीर लागेल, पण उशीर झाला तर काय नाराज व्हायचं काही काम नाही, तुम्हाला मिळणार एवढी मी गॅरंटी देतो. फक्त एक बार विश्वास ठेवायचा आणि मसाला आपला घ्यायचा. एकदम झणझणीत मसाला आहे बघा, तुम्ही एकदा घेतला ना पुन्हा कायमस्वरूपी घेणार असा मसाला आपण बनवतो. आणि आपली ऑर्डर ही एक किलोपासूनच पुढं आहे. आपल्याकडे अर्धा किलो पाव किलो वगैरे काय भेटत नाही दोस्तांनो, तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही ऑर्डर करा. आता ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली त्या त्यांचा मसाला बघा पोचलेला आहे घरी, घरपोच पोचलेला आहे. त्यांनी रिप्लाय पण दिला आहे, दादा मसाला पोचला, खूप छान मसाला आहे आणि भाजीला कलर पण छान येतो आहे, अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहे त्या बघा. एकदम खास मसाला असतो या. त्यामुळं तुम्ही काय करा, ऑर्डर करा. ऑर्डर केलेल्या तुम्हाला चार पाच दिवसात घरपोच मिळेल, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायचं काही काम नाही. आणि तुम्हाला सांगतो एकदम भारी परिसर आहे आणि आज इतकं ऊन पडलं आहे की बोलायचं काम नाही. आज संध्याकाळपर्यंत सुद्धा शंभर टक्के तुम्हाला सांगतो पाऊस येणार, पाऊस येणार म्हणजे येणार, यात ती मात्र सुद्धा शंका नाही. जबरदस्त पाऊस येणार, कारण तावतही जास्त. कसं माहिती आहे का, नुसतं वारं जास्त सुटलं की पाऊस येत नसतो. म्हणून वारा आज कसलं शांत वारा आहे, एकदम भारी परिसर आहे. तर दोस्तांनो आता आपण पण तुम्हाला सांगतो जायच लागतंय. आता अडकवतोय ती पिशवी आणि तुम्हाला सांगतो गाडी चावी चालू करतो आणि गाडीला किक मारतो आणि आता आपण जायची गडबड करूया. कारण का उशीर लय झाला म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे, उशीर लय होतोय ना.
लवकर गेलं पाहिजे पावसा पाण्याचं, नाहीतर पुन्हा अजून घरची वाट बघत बसायची. ती आता मिरची हे आणल्या म्हणजे अजून नीट करायच्या, हे लय कुठं नाही तुम्हाला सांगतो. तर गाडी चालू करतो. गाडी पण बघा एका किकमध्ये गाडी चालू झाली. नाही दररोज बघा गाडी चालू होत नव्हती, बघा लगेच बंद पण होते. म्हणजे गाडी दुरुस्त करून आणली हो. ह्यानं काय केलं तर माहिती आहे का, गाडीला खर्चसुद्धा केला नव्हता. मी ती दिवशी दोन तीनशे रुपये गाडीला खर्च केला, त्यालाही टा टाकीसुद्धा भरली कच साडेसहाशे रुपयाचं तेल टाकलं. ह्यानं काहीच केलं नाही, हे नुसतं आयताच गाडी घेऊन फिरत होतो. हां, गाडीत तेल कोण टाकायचं, गाडीत तेल कोण टाकायचं, तसलं गाडी तेल टाकायचं नव्हतं, नुसती गाडी फुकाट वापरायला पाहिजे होती. मी तुम्हाला तुम्हाला सांगतो, गाडीत तेल टाकलं मग गाडी व्यवस्थित झाली. गेल्या बारी गेल्या बाजारला गेलतो मागच्या दोन तीन दिवसात, तेव्हा गाडी गाडीचं तेल संपलं. आज तेल संपत नाही, कारण का गाडी फुल करते. माझं काम कसं असतं माहिती आहे का, एकदाच फुल करायचं, अजिबात तसलं कमीन बिमीन नाही, शंभराचं तेल टाकायचं आणि दोनशेचं नाही, एकदाच गाडी फुल करायची, काय सुद्धा होत नाही. बघा ऊन तुम्हाला सांगतो भन्नाट पडलंय, आबाळ काळं ढुक काळं कुठलं गाडी जाऊ एकदम काळं कुठलं घाले, एकदम काळं कुठं घाले. असू दे, पाऊस तर पाहिजे, पावसाशिवाय काय हो. आता जायचं आहे बाजारला, बाजारातनं मस्तपैकी सगळा बाजार आणतो आता, म्हणजे पुन्हा टेन्शन नाही. आता आपल्याला दुपारचं काही काम नसतंय, बाजार आणायचा भरपूर भरपूर बाजार आणायचा. बाजारला निघाली, बाजारला आणला वाटतं बाजार. होय होय, बाजार आणला गाड्यानं. बघा तुम्हाला सांगतो भरपूर बाजार आणलाय. आटपाडीत नाला भाग बघा चाललाय ना बाजार घेऊन. आता आपल्याला पण जावं लागतंय तुम्हाला सांगतो, लांब आहे आटपाडी पण लांब आहे तुम्हाला सांगतो. नदीला पाणी आलंय पण आहे तिथं किती जरी नदीला पाणी आलं तर तुम्हाला सांगतो रस्त्याची सोय आहेच, त्यामुळे तुम्हाला सांगतो काही टेन्शन नाही. एकदम मस्तपैकी भाव तुम्हाला सांगतो, गाडीत तेल टाकायचं नको म्हणतोय. हां, पहिले नुसते फिरवून गाडीत तेल संपलं का इथं ठेवून जातो. हां, तर असू दे, आपल्या पण तर तेल टाकायचं, गाडीत तेल असलं तर सगळं आहे, नाहीतर पुन्हा निमेत बंद पडल्यावर कोण आणणार सांगा बरं तुम्ही. म्हणून तुम्हाला सांगतो व्यवस्थित न्यावं लागतंय ना. आता जायचं तुम्हाला सांगतो बाजारला, चालू करतो की आता आता गाडी बंद करायची नाही. झाली बघा गाडी दोस्तानो, तर मग चलतोय आता बाजारला.